हरे कृष्णा, सर्वांना राधे राधे. तर चला आज आपल्या फराळाच्या सिरीजमध्ये आपण चकली बनवणार आहोत, ठीक आहे. तर या पद्धतीने खूप खुसखुशीत आणि कमी तेल पिणारी आपण इथे चकली बनवलेली आहे. चकली म्हणजे की फराळांची महाराणीची, कारण जर ती रुसली तर सगळ्या आपल्या गृहिणीचा मूडच जातो. परंतु असं होणार नाही, कारण मी खूप सोप्या आणि छान पद्धतीमध्ये अगदी कुरकुरीत बघितलं तर या पद्धतीने इतकी कुरकुरीत, जशी शेव कुरकुरीत शेव कशी असती त्याचा कसा आवाज येतो कुडूम कुडूम, त्या पद्धतीने आपली चकली झालेली आहे. तर चला आपण इथे साहित्य पाहूया. मी इथे 2 मोठी वाटी तांदूळ घेतलेले आहे. तर तांदूळ आपण रेशनचेच घेतलेले आहेत. अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी साबुदाणे. तांदूळ तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, चांगलेवाले देखील, परंतु ते जुनेच हवेत. उडीद डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, मूग डाळ अर्धी वाटी, चना डाळ अर्धी वाटी, ठीक आहे. या पद्धतीने आपण ह्या 3-4 डाळी, तांदूळ, पोहे आणि थोडे साबुदाणे असे घेतले आहे. तर ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही दळाल ना त्यावेळेस थोडेसे भाजून धने देखील दळून आणू शकता, ठीक आहे. तर मी धने पूड नंतरनं घेणार आहे. इथे आता प्रथम आपण सर्व जे आपण धान्य घेतलेलं आहेत, डाळी घेतलेल्या आहेत, हे आपण इथे छान खमंग असे भाजून घेऊया मंद आचेवर. सर्वप्रथम मी तांदूळ भाजून घेतले, आता मी डाळी टाकत आहे. मूग आणि उडीद मी एकत्रच टाकून घेतले. नंतर ना आपण चना डाळ भाजून घेऊया. हे पहा, हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झालेले आहे. खूप छान भाजण्याचा त्याचा सुगंध येत आहे, अगदी खमंग भाजलेले आहेत या पद्धतीने. आणि हो, आत्ताच तुम्हाला सांगते, सगळ्यांना माझ्याकडून, सर्व ताईंना दादांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, शुभ दीपावली. आता आपण काय केलेलं आहे, जे सगळ्या डाळी आणि तांदूळ वगैरे जे भाजून घेतलेलं आहे ते आपण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे, छान बारीक करून घेतलेलं आहे पीठ त्याचं चकली बनवण्यासाठी, ठीक आहे. परंतु तुम्ही गिरणीमधून देखील दळून आणू शकता. जेव्हा जास्त प्रमाणात असतं, 2 किलोचं पीठ, 3 किलोचं पीठ, त्यावेळेस तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता. तर मी इथे थोडंच होतं त्याच्यामुळे मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता आपण त्याच्यामध्ये इथे घेतलेले आहे लाल तिखट, पांढरे तीळ, ओवा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, मीठ चवीप्रमाणे घेतलेलं आहे. हां, आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप, ज्यावेळेस आपण इथे ते पाणी गरम करायला ठेवणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. ह्या तुपामुळे काय होणार आहे, आपली जी करंजी सॉरी आपली जी चकली आहे ती अगदी कुरकुरीत होणार आहे. ठीक आहे, तर आता मी पीठ मोजून घेतलेलं आहे. जेवढं मी पीठ दळून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते मी मोजून घेतलं होतं, तर ते टोटल 3 वाट्या पीठ झालेलं होतं. तर मी इथं 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं पीठ असेल त्याच्या निम्मं तुम्हाला पाणी ठेवायचं आहे गरम करायला. ठीक आहे, आपण जे लाल तिखट, तूप वगैरे जे घेतलं होतं ते इथं सगळं आपण पाण्यात टाकून देऊ. छान एक उकळी मारून घ्यायची आहे. आता आपण हळूहळू त्याच्यामध्ये पीठ सोडणार आहोत. वाफेवर छान ह्याला थोडंसं गॅस बारीक करून छान परतून घ्यायचं आहे संपूर्ण पीठ. भाजणीचं जे काही पीठ आपण तयार करून ठेवलं आहे ह्या पाण्यामध्ये संपूर्ण छान मुरत ठेवायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं ह्याला झाकण ठेवून. हां, इथे धनेपूड टाकलेली आहे. गंमत काय झाली की मी ज्यावेळेस तुम्हाला दाखवलं काय काय आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत, तिथं मी ॲक्च्युली धने विसरले होते, ते मी नंतरनं इथे टाकत आहे. ठीक आहे, या पद्धतीने मी नंतरनं 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे. तुम्ही दळताना अख्खे धने देखील टाकू शकता किंवा पावडर टाकू शकता. या पद्धतीने आता मी छान पिठाचा गोळा करून ठेवलेला आहे. तर चला आपण चकली वळायला घेऊया. तर इथे बघा झटकीपट माझ्या चकली देखील बनवून झालेल्या आहे सोऱ्यामधून. इथे मी तयार करून ठेवलेले आहे. एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि हा चकलीसाठी तेल छान कडक तापायला लागतं, तर ते छान तापलेलं होतं. तर मी याच्यामध्ये 3-3 4-4 अशा चकली इथे सोडलेल्या आहेत आणि खमंग अशा भाजून घेत आहे. हे पहा, तर या पद्धतीने आपल्या छान चकल्या तळून झालेल्या आहेत. आणि आपण जे त्याच्यामध्ये तीळ टाकतो ना ते इतके सुंदर दिसतात त्याच्यावर व्हाईट व्हाईट कलर. आणि ॲक्च्युली मी जेवढे घेतले त्याच्यापेक्षा आणखीन जास्त टाकले तरी काही हे नाही आहे की अजून छान वाटतं. आणि तसं पण आता थंडी येते तर आपण तीळ खातोच ना, तर तीळ भरपूर टाकले ना चकलीमध्ये तरी देखील चालू शकतं, आणखीन टेस्ट वाढते त्याची.
हे पहा, या पद्धतीने इतके कुरकुरीत झालेले आहेत चकल्या की हातात घेतल्याबरोबर लगेचच तुटतात आहेत बघा. आणि टेस्ट पण खूप सुंदर झालेली आहे. घरच्या साहित्यामध्येच आपण छान चकली बनवू शकतो या पद्धतीने. मी भगवंतांना इथे पुन्हा एकदा भोग दाखवून घेतलेला आहे. तर चला सांगा कशी कशी वाटली रेसिपी तुम्हाला. जर रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये प्लीज कमेंट करून सांगा की खूप छान रेसिपी आहे, किंवा कोणी करून पाहिली तर मला तेही सांगा.